नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, एका आयताची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे, त्याची परिमिती एक हजार वीस सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती सेंटीमीटर आहे? Nagpur S R P F चार आणि पोलीस भरती दोन हजार एकोणीस साठी आलेला हा प्रश्न आहे. तर एका आयत, आता सर्वात अगोदर आपण काय करूयात, हा आयत आहे, ठीक आहे, आणि काय म्हणलेलं आहे रे, तर या ठिकाणी बघा आयताची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे ही रुंदी जी आहे ही रुंदी जर एक्स असेल तर लांबी किती असेल, दोन एक्स असणार आहे मित्रांनो. आणि त्याची परिमिती किती आहे रे, एक हजार वीस सेंटीमीटर आहे. मग आयताची परिमिती म्हणजे काय असतात, चारी बाजूची बेरीज असते. मग या ठिकाणी बघा हे एक्स घेतलं, हे एक्स घेतलं, अधिक दोन एक्स अधिक दोन एक्स, ठीक आहे, बरोबर काय होईल, एक हजार वीस होणार आहे. मग एक्स एक्स दोन एक्स झालं आणि दोन एक्स दोन एक्स दोन एक्स म्हणजे सहा एक्स झालं मित्रांनो. या ठिकाणी सहा एक्स बरोबर एक हजार वीस, मग एक्स बरोबर एक हजार वीस आणि या ठिकाणी हे सहा या एक्स मध्ये गुणाकारात आहे, ते इकडे जातील भागाकारात, सहा एक सहा, सहा एक सहा, उरले चार झाले, सहा सत्त बेचाळीस आणि शून्यशे शून्य, म्हणजेच एक्स बरोबर काय आलेला आहे एकशे सत्तर. मग एक्स काय आहे रे, एक्स ही रुंदी आहे बघा, रुंदी आहे, ठीक आहे, ही रुंदी आहे. मग रुंदी जर एकशे सत्तर ही रुंदी असेल तर त्याच्या दुप्पट काय असणार आहे मित्रांनो, लांबी आहे. मग सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस म्हणजे तीनशे चाळीस ही काय असणार आहे, याची लांबी असणार आहे बघा, ठीक आहे. आणि आयताचे क्षेत्रफळ म्हणल्यानंतर या दोन्हीचा काय करावं लागणार आहे, गुणाकार करावा लागणार आहे. मग या ठिकाणी बघा तीनशे चाळीस गुणिले एकशे सत्तर, मग हे दोन शून्य या ठिकाणी देऊन देऊया, सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्टला आठ, हातचे आलेले आहे सहा, आणि सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, एक्कावन्न आणि सहा मिळून होतात सत्तावन्न, म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, सत्तावन्न हजार आठशे हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. एका आयताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने जास्त आहे. बघा दुपटीपेक्षा एकने जास्त आहे, त्या आयताची परिमिती पन्नास सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती. आता हे आयत आहे आणि हे काय सांगतं रे, तर आयताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने जास्त आहे, म्हणजे आयताची रुंदी जर एक्स असेल तर लांबी किती असणार आहे? एक्स, दोन एक्स अधिक एक. कारण बघा एक्स एक्सच्या दुप्पट दोन एक्स झालं, अधिक एक ने जास्त आहे, तर त्या आयताची परिमिती पन्नास सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती? मग आपल्याला माहित आहे की परिमिती म्हणल्यानंतर काय करतो आपण, तर चारी बाजूची बेरीज करतो बघा मित्रांनो. मग या ठिकाणी बघा एक्स अधिक याच्या पुढची बाजू घेतली एक्स अधिक दोन एक्स अधिक एक अधिक दोन एक्स अधिक एक बरोबर पन्नास आलेला आहे. मग आता बघा एक्स एक दोन तीन चार बरोबर पाच सहा, म्हणजे या ठिकाणी सहा एक्स अधिक दोन बरोबर पन्नास झालेला आहे. मग आता हे अधिकातलं जे दोन आहे हे बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर ते व्यस्त होईल, म्हणजेच काय होईल रे, अधिकातलं वजाबाकीमध्ये जाणार आहे. मग या ठिकाणी बघा सहा एक्स बरोबर पन्नास वजा दोन जर केलं तर सहा एक्स बरोबर अठ्ठेचाळीस झालेला आहे. मग एक्स बरोबर अठ्ठेचाळीस भागिले सहा केलं, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, म्हणजेच याची जी रुंदी आलेली आहे मित्रांनो ही किती आलेली आहे रे, ही आलेली आहे आठ आलेली आहे. बघा रुंदी किती आलेली आहे, आठ आलेली आहे. परंतु आपल्याला काय विचारलंय की त्याची लांबी किती म्हणतोय. मग या ठिकाणी दोन गुणिले आठ अधिक एक, ठीक आहे, अधिक एक बरोबर काय येणार आहे, त्याची लांबी येणार आहे. ठीक आहे, मग दोन एक्स म्हणजे आठ एक आठ आठ दोन सोळा, सोळा आणि एक सतरा, ही काय झाली याची लांबी झालेली आहे मित्रांनो. सतरा सेंटीमीटर हा पर्याय जर बघितला तर हा कुठं आहे, तर हा पर्याय क्रमांक चार या ठिकाणी सतरा सेंटीमीटर हा पर्याय आपल्याला दिसतो आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण कोणतं आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. एका वर्तुळाचे क्षेत्रफळ एक हजार तीनशे शहाऐंशी चौरस सेंटीमीटर असेल तर त्याचा परिघ किती, त्याचा परिघ किती आहे? मुंबई पोलीस शिपाई दोन हजार तेवीसच्या परीक्षेसाठी आलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी बघा सर्वात अगोदर आपण काय करूया, तर वर्तुळाचं जे क्षेत्रफळ आहे त्यावरून आपण त्याची त्रिज्या काढून घेऊया. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा वर्तुळाचं क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. ठीक आहे, पाय आर स्क्वेअर. वर्तुळाचं क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, तेराशे शहाऐंशी बरोबर बावीस छेद सात गुणिले आर चा वर्ग. मग आता या ठिकाणी बघा तेराशे शहाऐंशी गुणिले सात भागिले बावीस बरोबर आर चा वर्ग, अशा प्रकारे आपली मांडणी ही या ठिकाणी येते. मग आता याच्यामध्ये जर काटछाट केली तर या ठिकाणी अकराने भाग जातो का बघूया. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा उरले दोन झाले अठ्ठावीस झाले मित्रांनो. मग अकरा दोन्ही बावीस झाले, पुन्हा सहा उरले, अकरा सक्क सहासष्ट, बे एक बे, बे सक्क बारा, बे त्रिक सहा, म्हणजे त्रेसष्ट गुणिले सात बरोबर आर चा वर्ग. ठीक आहे. मग सात त्रिक एकवीस ला एक हातचे आलेले दोन आणि सात सक्क बेचाळीस आणि दोन चौवेचाळीस बरोबर आर चा वर्ग. मग आता बघा चारशे एक्केचाळीस हा कशाचा वर्ग आहे रे, तर चारशे एक्केचाळीस हा एकवीस या संख्येचा वर्ग आहे, म्हणून एकवीस बरोबर काय झालं, आर झालं. म्हणजे याची जी त्रिज्या आहे ही किती निघालेली आहे, ती निघालेली आहे एकवीस. परंतु या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी परिघ काढायचा आहे. मग परिघ याचं जर सूत्र बघितलं तर ते काय आहे बघा, जे त्रिज्या आहे ही त्रिज्या किती निघालेली आहे, त्रिज्या जी आहे ती निघालेली आहे एकवीस. आता काढायचा आहे वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ. मग परिघ बरोबर सूत्र काय आहे, दोन पाय आर. मग या ठिकाणी दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले एकवीस. ठीक आहे. मग सात एक सात, सात त्रिक एकवीस. मग या ठिकाणी बघा बा बावीस दोन्ही चौवेचाळीस गुणिले तीन जर केलं तर तीन चौक बाराशे दोन हातचाला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, म्हणजे एकशे बत्तीस हे याचं काय येणार आहे, हे याचं उत्तर येणार आहे. आणि हे उत्तर कुठं आहे तर बघा हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक एक एकशे बत्तीस चौरस सेंटीमीटर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे बघा, एका आयताकृती मैदानाची लांबी ऐंशी मीटर व रुंदी पन्नास मीटर आहे. त्या मैदानास पाच पदरी तारेचं कुंपण घालण्यासाठी वीस रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल. आता या ठिकाणी बघा हे जे आयताकृती मैदान आहे मित्रांनो, ठीक आहे, आणि या आयताकृती मैदानाची जी लांबी आहे ही लांबी किती आहे, तर ही लांबी आहे बघा ऐंशी मीटर. किती आहे, ती आहे ऐंशी मीटर. आणि रुंदी जी आहे ही आहे पन्नास मीटर, ही आहे पन्नास मीटर. आणि आता एक गोष्ट बघा लक्षात घ्यायची आहे, बेसिक कन्सेप्ट कोणती लक्षात घ्यायची, तर परिमिती म्हणजे काय असतं, तर बाह्य ज्या बाजू आहेत या बाह्य बाजूंची बेरीज म्हणजे त्याची परिमिती असते मित्रांनो. ठीक आहे. मग आता याची जर परिमिती म्हटलं तर आपण इथून जर सुरुवात केली तर बघा हे ऐंशी, त्याच्यानंतर इथले पन्नास, त्यानंतर इथले ऐंशी आणि इथले पन्नास, असे चारी बाजूची जर बेरीज केली तर आपल्याला ती परिमिती मिळते. ठीक आहे. मग आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर त्या मैदानाला किती पदरी, पाच पदरी कुंपण घालायचं आहे. याचाच अर्थ असा होतो की याची जर एक फेरी मारली किंवा याचं पूर्ण माप जर काढलं तर त्याची परिमिती निघते. मग अशा किती? पाच परिमिती म्हणजे पाच वेळा. ठीक आहे, पाच वेळा याचं माप काढायचं म्हणजे आपल्याला एकूण जे माप आहे ते आपल्याला मिळणार आहे. मग या ठिकाणी बघा आता ऐंशी ऐंशी, तर आपण काय करूयात, सर्वात अगोदर आयताची परिमिती काढून घेऊयात. मग आयताची परिमिती बघा, आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी असं म्हटलं तरी चालतं. मग या ठिकाणी आता बघा दोन कंसामध्ये ऐंशी अधिक पन्नास, मग आठ आणि पाच तेरा म्हणजे एकशे तीस. ठीक आहे, एकशे तीस, मग दोन गुणिले एकशे तीस म्हणजे तेरा दोन्ही सव्वीस म्हणजे दोनशे साठ. ही काय झाली मित्रांनो, या चौरस आकृती मैदानाचे काय निघालेली आहे, परिमिती निघाली आहे, म्हणजे सर्व चारी बाजूची लांबी ही निघालेली आहे. परंतु ही लांबी एक वेळेस आहे, आपल्याला किती वेळेस याला कुंपण करायचंय, किती पदरी कुंपण घालायचंय, पाच पदरी म्हणजे पाच वेळेस याचं माप घ्यावं लागणार आहे. म्हणून याला काय करायचं, दोनशे साठ गुणिले पाच करायचं. मग बघा पाच शून्य शून्य आलं, सहा पंचतीस ला शून्य हातचे आलेले तीन आणि पाच दोन्ही दहा आणि तीन होतात तेरा, म्हणजे एक हजार तीनशे मीटर ही काय झाली याची लांबी झालेली आहे. आणि एक हजार तीनशे मीटर प्रत्येक मीटरला किती आहे खर्च रे, तर प्रत्येक मीटरला वीस रुपये खर्च आहे. म्हणून याला काय करायचं आपण वीस न गुणायचं म्हणजे आपला खर्च जो आहे तो निघणार आहे. मग तेरा दोन्ही सव्वीस आणि त्यानंतर हे वरचे तीन शून्य म्हणजे सव्वीस हजार रुपये हा खर्च हा आपल्याला या मैदानाला तारेचं कुंपण घालण्यासाठी लागणार आहे. आणि हा पर्याय कुठं आहे रे, तर पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन सव्वीस हजार रुपये हा या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. एका मैदानाच्या लांबी आणि रुंदीत पंचवीस मीटरची तफावत आहे. लांबी रुंदी जर मैदानाला कुंपण घालण्याचा दर रुपये पंचवीस प्रति मीटर प्रमाणे पाच हजार दोनशे पन्नास असेल तर त्या मैदानाची लांबी किती, अशा प्रकारचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हे मैदान आहे, ठीक आहे, आणि गणितामध्ये काय सांगितले की लांबी आणि रुंदीत पंचवीस मीटरची तफावत आहे. म्हणजे काय आहे, तर लांबी जी एक्स जर मानलं तर रुंदी जर आपण एक्स मानली तर लांबी किती असणार आहे? रुंदीपेक्षा पंचवीस ने मोठी असणार आहे, म्हणून या ठिकाणी पंचवीस अधिक एक्स ही लांबी असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, मग आता या मैदानाला काय करायचं आहे? कुंपण घालायचं आहे आणि कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर पंचवीस रुपये दरानं त्याचं काय असणार आहे? खर्च असणार आहे. ठीक आहे, मग आता या ठिकाणी एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला काय करावं लागतं, प्रति मीटर पंचवीस दर दिलेला आहे आणि पाच हजार दोनशे पन्नास हे काय दिलेलं आहे? पूर्ण रक्कम दिलेली आहे. मग याच्यावरून आपल्याला एका आयताकृती जे मैदान आहे या मैदानाचं परिमिती आपल्याला काढता येईल. मग या ठिकाणी बघा, पाच हजार दोनशे पन्नास भागिले पंचवीस केल्यानंतर आपल्याला पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस एक पंचवीस आणि म्हणजे दोनशे दहा ही काय आहे रे, त्या मैदानाची पूर्ण काय आहे तर परिमिती आहे मित्रांनो. मग आता बघा या ठिकाणी दोनशे दहा दिलं, मग या ठिकाणी पंचवीस अधिक पंचवीस, पंचवीस अधिक एक्स अधिक पंचवीस अधिक एक्स अधिक एक्स अधिक एक्स बरोबर दोनशे दहा. ठीक आहे, आता या ठिकाणी मग पंचवीस आणि पंचवीस झाले पन्नास अधिक हे चार एक्स, ठीक आहे, बरोबर दोनशे दहा. मग आता हे पन्नास जर इकडे गेले तर इथं किती होणार आहेत रे, एकशे साठ होतील आणि चार एक्स बरोबर एकशे साठ होतील. मग या ठिकाणी बघा एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून एक्स बरोबर एकशे साठ भागिले चार केलं, मग चार एक चार, चार चौक सोळा आणि चाळीस, म्हणजे एक्स म्हणजे काय आहे तर ही एक्स म्हणजे रुंदी आहे. मग रुंदी बरोबर किती आलेली आहे, ती आलेली आहे चाळीस. ठीक आहे, आणि आपल्याला काढायची आहे लांबी. मग लांबी बरोबर काय येईल तर पंचवीस अधिक रुंदी येणार आहे मित्रांनो. मग या ठिकाणी बघा पंचवीस अधिक चाळीस बरोबर पासष्ट हे काय असणार आहे, हे असणार आहे लांबी असणार आहे मित्रांनो. आणि पासष्ट हा पर्याय कुठे आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढचं एक उदाहरण पाहूया. एक चौरस व एक आयत यांची परिमिती समान आहे. जर चौरसाची बाजू सोळा मीटर आणि आयताची लांबी वीस मीटर असेल तर आयताची रुंदी किती असेल? बघा आता, आता एक चौरस बघा, चौरस हा चौरस आहे आणि हा दुसरा काय आहे, दुसरा आहे तो आयत आहे. ठीक आहे, आणि या दोन्हींची परिमिती सारखी आहे. बघा काय आहे, परिमिती ही सारखी आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपल्याला चौरसाची जी बाजू आहे ही किती दिलेली आहे, सोळा दिलेली आहे आणि आयताची लांबी जी आहे ती मित्रांनो दिलेली आहे वीस. आता चौरसाची जी बाजू दिली त्यावरून आपल्याला काय करता येईल, तर चौरसाची परिमिती काढता येईल. मग चौरसाची परिमिती बरोबर काय आहे, सोळा गुणिले चार आहे. ठीक आहे, मग सोळा चौक चौसष्ट ही काय झाली, चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती सारखीच आहे, म्हणजेच काय आहे, चौसष्ट ही दोघांची परिमिती आहे. मग या ठिकाणी बघा इथं वीस लांबी दिलेली आहे आणि इथली वीस, म्हणजे वीस आणि वीस चाळीस जर गेलं तर आपल्याला याच्यामध्ये काय होणार आहे, या रुंदीचं माप हे आपलं निघणार आहे. मग बघा या ठिकाणी चौसष्ट वजा चाळीस असं जर केलं तर या ठिकाणी चाराशे चार दोन म्हणजे चोवीस आलं. मग आता मला एक सांगा, चोवीस याची आणि याची म्हणजेच दोन्ही रुंदीची बेरीज ही चोवीस आली. मग याला जर भागिले दोन केलं तर आपल्याला रुंदी ही मिळणार आहे. मग या ठिकाणी बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, म्हणजेच याची रुंदी किती आलेली आहे मित्रांनो, तर बारा ही याची रुंदी आलेली आहे. आणि बारा हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक क्रमांक बी या ठिकाणी बारा हा पर्याय आहे. तर अशाच एका आयताची लांबी एकोणीस मीटर आणि रुंदी अकरा मीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? अकोला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी आलेला हा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, हा आयत आहे, हा आयत आहे, ठीक आहे, आणि या आयताची जी लांबी आहे ही किती आहे, एकोणीस मीटर आहे आणि याची रुंदी जी आहे ती आहे अकरा मीटर. ठीक आहे, अकरा मीटर. आणि आपल्याला विचारलेला आहे याचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे हा मधला जो भाग आहे हे सर्व क्षेत्रफळ. मग आता क्षेत्रफळ काढत असताना काय करावं लागतं, तर लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार करावा लागतो. म्हणजेच या ठिकाणी बघा आयताचे क्षेत्रफळ मग एकोणीस गुणिले अकरा जर केलं तर आपल्याला आयताचं क्षेत्रफळ हे या ठिकाणी मिळणार आहे. मग अकरा नऊ नव्याण्णव ला नऊ आले, हातचे आले नऊ, अकरा एक अकरा, अकरा आणि नऊ झाले वीस, म्हणजेच या ठिकाणी दोनशे नऊ चौरस मीटर हे याचं काय येणार आहे मित्रांनो, क्षेत्रफळ येणार आहे. मग आता बघा जसा आयताचं क्षेत्रफळ आपण काढलं तशाच प्रकारे आयताची परिमिती म्हणजे काय असतं बघा. आता आयताच्या समोरासमोरच्या या ज्या बाजू आहेत ना हे सारख्या असतात, ठीक आहे. मग परिमिती करत असताना काय करावं लागतं की हे चारी ज्या बाजू आहेत या चारी बाजूची बेरीज करावी लागते. म्हणजे म्हणजेच काय आहे बघा, या ठिकाणी एकोणीस असेल तर या ठिकाणी सुद्धा एकोणीसच असणार आहे, या ठिकाणी अकरा तर या ठिकाणी सुद्धा अकरा असणार आहे. मग परिमिती काढत असताना आपल्याला काय करावं लागतं, चारी बाजूची बेरीज करावी लागते. मग बेरीज करत असतानाच काय करायचं, या दोन बाजू सारख्या आहेत म्हणून या काय केलं, दोन गुणिले कंसामध्ये एकोणीस घेतलं आणि हे अकरा या दोन बाजू कशा आहेत? सारख्या आहेत, म्हणून या ठिकाणी एक घेतलं म्हणजेच आयताची परिमिती काय होईल? सूत्र दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी अशा प्रकारे याचं सूत्र होणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. एका वर्तुळाचा परिघ हा चौवेचाळीस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल? बघा, एका वर्तुळाचा परिघ जो आहे तो चौवेचाळीस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल? नागपूर ग्रामीण दोन हजार तेवीस साली आलेला हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न शॉर्ट पद्धतीने कसं सोडवायचा त्याच्या अगोदर आपण दोन्ही मेथड या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, आता वर्तुळाचा परिघ जो आहे तो किती दिलेला आहे? चौवेचाळीस दिलेला आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात अगोदर सूत्र लिहून हे उदाहरण कसं सोडवायचं आणि त्यानंतर शॉर्ट पद्धतीने कशा प्रकारे यावर आधारित उदाहरणं सोडवायची हे या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, वर्तुळाचा परिघ बरोबर आपल्याला सूत्र माहित आहे, परिघ बरोबर दोन पाय आर आहे. मग दोन गुणिले पायची किंमत असते बावीस छेद सात गुणिले आर माहित नाही आपल्याला, आर काढलेला आहे. ठीक आहे. मग आता वर्तुळाचं क्षेत्रफळ हे काढण्यासाठी आपल्याला त्रिज्या माहित असणं आवश्यक आहे. मग या ठिकाणी वर्तुळाचा परिघ दिलेला आहे चौवेचाळीस, म्हणून या ठिकाणी चौवेचाळीस लिहून घेतलं. आता आर ची किंमत काढायची आहे म्हणून आर आपण बरोबर चिन्हाच्या एका बाजूला आर लिहिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी चौवेचाळीस गुणिले आता या ठिकाणी जे छेदामधील किंवा भागाकारातलं सात आहे ते गुणाकारात येईल आणि वरचं जे बावीस गुणिले दोन आहे ते छेदास्थानी किंवा भागाकारात जाणार आहे मित्रांनो. मग बघा, या ठिकाणी बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बे एक बे आणि बे एक बे, म्हणजे या ठिकाणी आर बरोबर काय आलेला आहे तर आर बरोबर सात ही या ठिकाणी त्रिज्या आलेली आहे आणि जी त्रिज्या आलेली आहे त्रिज्या बरोबर सात आहे. ठीक आहे. मग आता या ठिकाणी वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. मग पायची किंमत किती आहे मित्रांनो? तर बघा, या ठिकाणी पायची किंमत आहे बावीस छेद सात गुणिले आर चा वर्ग म्हणजे सात गुणिले सात अशा प्रकारे येईल. मग सात एक सात, सात एक सात राहिलं, बावीस गुणिले सात राहिलं आणि बावीस सत्तर एकशे चोपन्न सेंटीमीटर चा वर्ग. अशा प्रकारे आपण वर्तुळाच्या परिघावरून वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलेलं आहे. परंतु एकदम शॉर्ट पद्धतीनं कसं काढायचं यासाठी काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं की बघा, आपण या ठिकाणी एक तक्ता तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये त्रिज्या आहे, त्यानंतर व्यास आहे, व्यास, त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी काय आहे, या ठिकाणी परिघ आहे आणि या ठिकाणी क्षेत्रफळ आहे. ठीक आहे, क्षेत्रफळ. आता हा तक्ता फक्त आपण लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचं सूत्र न वापरता हे उदाहरण कशा प्रकारे सोडवायचं हे समजणार आहे. आता हे उदाहरण जे बघितलं याच्यामध्ये त्रिज्या किती आहे रे, त्रिज्या हे सात असणार आहे. मग सातच्या डबल काय असणार आहे, तो असणार आहे व्यास मित्रांनो, म्हणजे चौदा व्यास आहे. आता याचा परिघ किती आहे बघा, चौवेचाळीस आहे आणि क्षेत्रफळ जे आहे ते आहे एकशे चोपन्न. आता या ठिकाणी बघा एक लक्षात घ्या, हा जर तक्ता आपण पाठ केला आणि या ठिकाणी तुम्हाला समजा दिली एकवीस त्रिज्या आहे, किती आहे एकवीस त्रिज्या असल्यानंतर त्याचं क्षेत्रफळ किती आहे, अशा प्रकारचं उदाहरण आपल्याला जर दिलं असेल तर काय करायचं मित्रांनो, सातची किती पट म्हणजे एकवीस आहे रे, तर तीन पट आहे बघा, मग तीन पट. त्यानंतर काय करायचं, आपल्याला आपल्याला काय विचारलेलं आहे तर क्षेत्रफळ विचारलेलं असेल तर एक लक्षात घ्या की त्रिज्या जशी तीन पट होते तसं क्षेत्रफळ हे त्याच्या वर्गाच्या पट होतं. म्हणजे आता या तीनचा वर्ग किती आहे मित्रांनो, तर तीनचा वर्ग जो आहे तो नऊ आहे. मग एकशे चोपन्न ला जर तुम्ही नऊ ने गुणलं तर आपल्याला या ठिकाणी क्षेत्रफळ मिळणार आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी जर आपण एकशे चोपन्न गुणिले नऊ केलं तर नऊ चोक छत्तीस ला सहा आले, हातचे आलेले आहेत तीन मित्रांनो. परत नवा पाचा पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस ला आठ, हातचे आले चार, नऊ एक नऊ आणि चार तेरा, म्हणजे या ठिकाणी एकवीस त्रिज्या जी आहे तिचं क्षेत्रफळ हे तेराशे शहाऐंशी होणार आहे. म्हणजे त्रिज्या सात आहे तर त्याची तिप्पट केल्यानंतर एकवीस येणार आहे, चौदाची तिप्पट जेवढी आहे तो त्याचा व्यास येणार आहे. मग चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस हा काय असणार आहे, हा व्यास असणार आहे. आणि त्यानंतर बघा चाळीसची तिप्पट केल्यानंतर जे उत्तर येईल तो त्याचा परिघ असणार आहे. मग या ठिकाणी बघा तीन चौक बाराशे दोन, हाताला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, म्हणजे या ठिकाणी एकशे बत्तीस हा याचा परिघ झालेला आहे. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, फक्त त्रिज्या सात, व्यास चौदा, परिघ चौवेचाळीस आणि क्षेत्रफळ जर एकशे चोपन्न एवढं फक्त पाठ झालं तर काय करायचं, त्रिज्या, व्यास आणि परिघ हे कसे असतात तर हे तिप्पट असतात. बघा हे कसे असतात, तिप्पट असतात, बरोबर. सातच्या तिप्पट एकवीस, चौदाच्या तिप्पट बेचाळीस, चौवेचाळीसच्या तिप्पट एकशे बत्तीस. मात्र क्षेत्रफळ जे आहे हे काय असतं, त्याच्या पटीच्या वर वर्गामध्ये असतं. पट पटीचा वर्ग म्हणजे किती आला, तीनचा वर्ग हा नऊ आलेला आहे, म्हणजे नऊ आहे की नाही. म्हणजे क्षेत्रफळ जेवढं आलेलं आहे त्याला जर नऊ न गुणलं तर आपल्याला याच्या पुढचं हे भेटणार आहे, म्हणजे पटीमध्ये ठिकाणी. अजून एक उदाहरण आपण घेऊयात बघा मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, एक आपण काय केलं की ही त्रिज्या आहे, ही त्रिज्या आहे. मग सातच्या किती पट म्हणजे बेचाळीस रे, तर सातच्या सहा पट. बघा सातच्या सहा पट, सहा पट म्हणजे बेचाळीस आहे. मग इथं त्रिज्या झालं, त्याच्यानंतर व्यास घेतला, ठीक आहे, व्यास घेतला, त्यानंतर परिघ आणि क्षेत्रफळ, ठीक आहे, क्षेत्रफळ. आता सहा पट आहे, मग याचं क्षेत्रफळ जे आहे हे क्षेत्रफळ सहाचा वर्ग किती आहे छत्तीस, म्हणजे छत्तीस पट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, मग आता पहिलं आपण पाठ केलेलं किती आहे एकशे चोपन्न आहे, त्याला जर तुम्ही छत्तीस न गुणलं तर आपल्याला याचं क्षेत्रफळ मिळणार आहे. मग जसं की बघा सहा चौक चोवीस ला चार हातचे आले दोन, सहा पंचे तीस आणि दोन बत्तीस ला दोन हातचे आले तीन, सहा एक सहा आणि तीन नऊ झाले. त्यानंतर चार त्रिक बाराशे दोन हातचा आलेला आहे एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळाशे सहा हातचा आला एक, तीन एक तीन आणि एक चार. आता याची बेरीज करून पाहूयात काय आली, चाराशे चार, दोन दोन चार, नऊ आणि सहा पंधराशे पाच हातचा आला एक आणि इथं पाच. म्हणजेच या ठिकाणी बघा मित्रांनो बेचाळीस जी त्रिज्या आहे या त्रिज्येचं क्षेत्रफळ काय असणार आहे, ते असणार आहे पाच हजार पाचशे चौवेचाळीस असणार आहे मित्रांनो, पाच हजार पाचशे चौवेचाळीस आहे, पाच हजार पाचशे चौवेचाळीस. आता हे सूत्रामध्ये जरी तुम्ही ठेवून काढलं तरी तुम्हाला एवढंच भेटणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं, त्रिज्या सात, व्यास चौदा, परिघ परिघ चौवेचाळीस आणि क्षेत्रफळ एकशे चोपन्न एवढंच पाठ करायचं आणि सातच्या पटीमध्ये जेवढं येईल तर हे तीन जे भाग आहेत त्रिज्या, व्यास आणि परिघ हे त्या पटीमध्ये घ्यायचे आणि क्षेत्रफळ जे आहे ते काय करायचं, पटीचा वर्ग करून त्याने त्याला गुणायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पाहूयात.